सुदर्शन फिल्म्स एंटरटेनमेंट प्रस्तुत रघु 350 या चित्रपटाचे पोस्टर लॉन्च अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर नितीन आप्पा काळजे, नगरसेविका विनया तापकीर, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यातील चारहोली येथील वडमुखवाडीच्या हॉटेल श्री अशोका येथे नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी निर्माते संतोष भोसले, दिग्दर्शक आशिष मडके, कार्यकारी निर्माते सुधीर भालेराव, सिनेमॅटोग्राफर करण तांदळे, मुख्य कलाकार चिन्मय उदगीरकर, अभिनेते विजय गीते, अभिनेत्री अदिती कामले, चांडाळ चौकडी फेम बाळासाहेब शिंदे, ध्वनी संयोजक साऊंड निलेश बुटे, सुभाष मदने, आदिनाथ ढाकणे, मयूर रोहम, आकाश पगारे, सचिन भिवरे, पूजा भालेराव, महिमा वाघमोडे, चांडाळ चौकडी फेम रामभाऊ जगताप, आकाश पगारे, हर्षल निमजे, दिव्या जाधव, संगीता तिवारी, प्रतीक्षा तळवणे, प्रतिमा तळवणे, राजेंद्र गुंजाळ, प्रज्वल ढाकणे, आसिया सय्यद, सोनू गौतम आदी मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयीन व गावातील राजकारणावर आधारित रघु 350 हा चित्रपट साऊथ चित्रपटासारखा असून लवकरच एप्रिल महिन्यात सर्व महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
मी संतोष भोसले, या चित्रपटाचा निर्माता आणि ह्या सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट निर्मित रघु 350 हा चित्रपट आम्ही आत्ताच पूर्ण शूटिंग, पूर्ण प्रमोशन पूर्ण करून आम्ही आज त्याचा पोस्टर आणि पोस्टर मोशन व्हिडिओ रिलीज केला. आम्ही हा चित्रपट आपण लवकरच चित्रपटगृहात सगळेजण पाहणार आहोत. एप्रिलची आम्ही तारीख काढलेली आहे. या चित्रपटाचं खास गोष्टी म्हणजे याच्यामध्ये ड्रामा, ॲक्शन, क्लायमॅक्स हे पूर्ण साऊथ टाईप आपण हा फिल्म बनवलेली आहे. सर्व कलाकाराची अथक मेहनत घेऊन हा चित्रपट आम्ही 2 वर्षांमध्ये पूर्ण करून आम्ही त्याच्या आज शेवटच्या स्टेपवरती आम्ही आलेलो आहोत. आणि असं आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि तो पुढेही लाभणार आहे.
कोण कोण कलाकार आहेत आणि किती टक्के शूटिंग झालं आहे?
हां, या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत विजय गीते, खलनायक भूमिकेमध्ये मुख्य चिन्मय उदगीरकर, यानंतर आपले चांडाळ चौकडीचे बाळासाहेब, रामभाऊ, सुभाष, मिलिंद दस्ताने सर, संजय खापरे, शिवराज वाळवेकर, रोहित आवले हे भरपूर कलाकार आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी आपलं भरपूर सहकार्य केले आणि हे फिल्म सगळ्यांनी आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी आता इथून पुढं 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 पूर्ण करायची आणि आत्तापर्यंत आम्ही पूर्ण केलेली आहे.
नमस्कार, मी सुधीर भालेराव. आज आपण रघु 350 या चित्रपटाच्या मोशन पोस्टर निमित्त आज एकत्र आलो आहे. तर आज चित्रपटाची पूर्ण टीम, त्यानंतर चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजा भोसले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. बाकी बऱ्यापैकी माहिती आमचे चित्रपटाचे निर्माते संतोषजी भोसले हे तुम्हाला देतील.
तुम्ही नाही कार्यक्रम निर्माते
मी ह्या चित्रपटाचा कार्यकारी निर्माता म्हणून काम पाहतोय. उत्कृष्ट, खूप छान धम्माल मस्ती आली चित्रपट शूट करतेवेळी. आता ती मस्ती तुम्हाला बघा चित्रपट थिएटरमध्ये. त्यामुळं पूर्ण हा कॉलेज बेसवर सिनेमा आहे.
कशामध्ये, कशावरती आहे हा?
कॉलेजचं राजकारण आणि गावातलं राजकारण, लव्ह स्टोरी, एक ट्रँगल लव्ह स्टोरी तुम्हाला बघायला मिळेल. एक साऊथ टाईप पॅटर्न तुम्हाला लवकरच चित्रपटगृहात नवीन सिनेमा नवीन रूपाने थोडा हटके स्टाईलमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रत्येकाने सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघावा.
कधी रिलीज होणार आहे आणि कोण कोण कलाकार?
साधारण तरी आपण एप्रिलमध्ये रिलीज करतोय. बाकी कलाकारांची माहिती सर देतील, चित्रपटाचे निर्माते. धन्यवाद.
नमस्कार, मी आशिष मडके, रघु 350 चित्रपटाचा दिग्दर्शक. या सिनेमाची सुरुवात 2 वर्षाआधी झाली आणि भरपूर कठीण प्रसंगातून हा सिनेमा निर्माण झाला आहे. माझ्या पूर्ण टीमनी मला सपोर्ट केला. हा सिनेमा आधारित आहे एक गावातलं राजकारण आणि कॉलेजचं राजकारण, म्हणजे कॉलेजपासून सुरू झालेलं राजकारण एका छोट्याशा गावात कसं मोठं होते, या सर्व प्रसंगावर आधारित हा सिनेमा आहे.
नमस्कार, मी अदिती कामले. रघु 350 या चित्रपटामध्ये मी चारुता या नावाची भूमिका स्वीकारत आहे. या भूमिकेबद्दल सांगायचं असेल तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या शेड्स मिळतील. एका ह्याच्यामध्ये खूप जास्ती अशी डॅशिंग जी मुलगी म्हणतो आपण त्या पद्धतीने तिचा रोल आहे आणि सेकंड हाफमध्ये खूप शांत आणि खूप समजदार अशी एक मुलगी तुम्हाला त्या पद्धतीने दिसून येईल. आणि खूप काही अशा आहेत बऱ्याच घडामोडी की आधी होतं काय, मग नंतर होतं काय, म्हणजे सस्पेन्स खूप जास्त आहे या फिल्ममध्ये. सो मला असं वाटतं की तुम्हाला खूप जास्ती म्हणजे खूप आवडेल तुम्हाला फिल्म अशी.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार तुम्ही?
नक्कीच आव्हान हेच असेल की प्रत्येकाने जाऊन तिकीट काढून नक्की चित्रपट पाहावा, हीच माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. Thank you.
एक फोटो द्या.
तुम्ही विचारणार आहेत की मी सांगू? <coughs> विचारणार आहे तुम्ही?
सर्वात आधी आपला परिचय आणि रघुची काय कथा आहे ती थोडक्यात सांगा.
रोल बद्दल.
<coughs> नमस्कार, मी विजय गीते, सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट प्रस्तुत आणि संतोष भोसले सरकार निर्मित रघु 350 या चित्रपटाचं आज पोस्टरचं अनावरण झालेलं आहे. त्याचसोबत मोशन पोस्टरसुद्धा आज आम्ही रिव्हील केलेलं आहे. रघु 350 या चित्रपटामध्ये मी प्रमुख भूमिका म्हणजेच रघुची भूमिका केलेली आहे. बेसिकली थोडक्यात विषय सांगायचा झाला तरी आजकालच्या मुलांची गोष्ट आहे. आजकाल जी मुलं व्यसनापायी जे भरकटले जातात किंवा त्यांच्या आयुष्यात काही छोट्या मोठ्या गोष्टी काही झाल्या की लगेच ते नको त्या मार्गाला जातात, अशी सांगता नाही येणार, पण एक सस्पेन्स थ्रिलर ड्रामा आणि पॉलिटिकल ड्रामा या अनुषंगाने मांडलेली अशी गोष्ट आहे. आशिष मडके या चित्रपटाचे आमचे दिग्दर्शक आहेत, करण तांदळे DOP आहेत, त्याचबरोबर ओंकार स्वरूप ज्यांनी बबन सारखे चित्रपट केलेले आहेत, त्यांनी या सिनेमाचं एक गाणं म्युझिक कंपोज केलेलं आहे. त्याचबरोबर अश्विन भंडारे सर ज्यांचंही खूप चांगलं नाव आहे, त्यांनी या सिनेमाला म्युझिक दिलेलं आहे. ओव्हरऑल खूप चांगली टीम आणि ओव्हरऑल खूप सगळ्यांची मेहनत जी की आज सार्थकी लागली आहे आणि सिनेमा आज कंप्लीट झालेला आहे. सिनेमाचा दुसरा टप्पा म्हणजे सिनेमा रिलीज करणं, या गोष्टींची सुरुवात झालेली आहे. आज पोस्टरचं अनावरण झालेलं आहे. लवकरच तुम्हाला या चित्रपटाचा टीजर बघायला मिळेल, ट्रेलर बघायला मिळेल, सॉन्गसुद्धा बघायला मिळतील आणि लवकरच हा चित्रपट I guess April, येत्या एप्रिलला हा चित्रपट तुम्हाला चित्रपटगृहांमध्ये जाऊन बघता येईल.